सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीने माजी पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नुकतंच निधन झालं. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं काँग्रेस भवन इथं श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्यासह मान्यवरांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या प्रतिमेस फुलं वाहून श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी शोकसभा होऊन पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले.
आणि आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की दोन हजार सहाला शिंदे साहेब पॉवर ग्रीड आणि आडम मास्तरच्या दहा हजार घराच्या उद्घाटनाला डॉक्टर मनमोहन सिंग आले होते. आमच्यासारख्या असंख्य लोकांना त्या ठिकाणी त्यांना बघायला मिळालं, पाहायला मिळालं, त्यांच्यावर फोटो घ्यायला मिळालं. आम्ही अनेक लोक शिवदारांच्या सूत मिल या ठिकाणी दुपारी आमची सगळ्यांची व्यवस्था केली होती. ते आमच्यावर जेवले. जेवल्यानंतर त्यांनी दोन तास काँग्रेस पक्षाला दिला होता आणि त्या दोन तासामध्ये शहराध्यक्षपासून शहरातले, जिल्ह्यातल्या नेते मंडळींना त्यांच्यावर फोटो सेक्शन घ्यायला मिळालं. हे आपल्या सगळ्यांचं भाग्य. आपण बघताय, काल आपले खासदार ताई गेले होते, आपले शिंदे साहेब गेले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या मृत आत्म्याला भेट दिली व त्या ठिकाणी आपण सगळं बघितलं टी व्ही मीडियाच्या माध्यमातून. शिंदे साहेबांनी सांगितले दहा वर्ष ते पी एम होते आणि मला त्यांच्यावर काम करायला त्यांच्या मंत्रिमंडळात मिळालं. हे सगळं बघत असताना फार मोठी देशाची हानी झालेली आहे.
या श्रद्धांजली कार्यक्रमास काँग्रेसच्या नेतेगणांसह पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.